सध्या ओंकारेश्वर रांजणी देवाचे या ठिकाणी आलेले आहोत आणि येथील जे हनुमान मंदिर आहे याचा इतिहास काय आहे, इथले स्थानिक सांगणार आहे. काय दादा, काय इतिहास आहे? या मंदिरामध्ये दोन मूर्ती आहेत, एक शनी महाराजांची आणि एक मारुतीरायाची.
तर मारुतीराय हे दक्षिणमुखी मारुतीराय आहेत आणि शेजारी शनी महाराज आहेत. आणि मंदिराचं तोंड हे पश्चिमेला आहे, पण मारुतीरायाचं मुख हे दक्षिणमुखी मारुती आहे आणि शेजारी शनी महाराज आहेत. तर इथं मारुतीरायाला आमच्या पायऱ्या खाली पायऱ्या उतरून जावं लागतं आणि महादेवाला पायऱ्या चढून जावं लागतं. इथं इतर ह्याच्यापेक्षा उलट आहे त्या ठिकाणी.
मग उलटं असण्याचं कारण काय म्हणजे?
हे आता पुरातन इतिहास आम्हाला काही सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही.
हो.
बरं, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं रांजणी देवाचे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. असं हे हनुमानाचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये मारुतीराया विराजमान आहेत आणि या साईडला दुसऱ्या साईडला शनी महाराज असे दोन्ही या ठिकाणी आहेत. आणि पूर्वमुखी किंवा दक्षिणमुखी असणारं हे मारुतीराया, जरी मंदिर पश्चिमेला जरी असलं तर त्यांचं मात्र मुख जे आहे ते दक्षिणेला आहे. असं विलोभनीय असणारं ओंकारेश्वर बाबा रांजणी देवाची या ठिकाणाचं मंदिर.
आणि त्यांना गोडं तेलाचं असं.
आणि या ठिकाणी गोडे तेल फक्त वाहिलं जात आहे आणि हा, शेंदूर अजिबात वापर केला जात नाही.
शेंदूर.
तर काय कारण आहे आपण त्यांच्या विचारून, दादा, शेंदूर वाहिला जात नाही कारण काय?
कारण शेजारी शनी महाराज आहेत. शनी महाराज असल्यामुळं शनी महाराजांना गोड तेलच माजण्याचं चाललं हे करावं लागतं.
त्यामुळं नाही.
हा, त्याच्यामुळं
हा, मला वाटतं महाराष्ट्रात कुठेही दक्षिण काशी कुठे गेला तर असं नसणार आहे शनी महाराज आणि मारुतीराय.
नाही, एका मंदिरात नाही.
नाही आहेत. ठीक, ओके.